सो दोन मिनिटं मी त्यांना कॉल हे करतो.
हो.
साहेब, संगीताताई, संगीताताई,
मला तुम्हा सर्वांचा अभिमान वाटतो.
धन्यवाद साहेब.
कळलं का? फक्त आता एकच गोष्ट फक्त त्याच्यात बघा की सारखे सारखे लोक येतील आणि त्या मुलीला आणि तिच्या घरच्यांना छळतील भेटून भेटून, कळलं का? आणि त्या मुलीला आयुष्यभराचा त्रास देतील ते. तिचं घर कळणार नाही, तिचं नाव कळणार नाही, याची जरा दक्षता घ्या त्या सगळ्या याची, कळलं का?
नक्कीच साहेब, नक्कीच साहेब,
हा, आणि पोलिसांशी बोलून घ्या आणि जास्तीत जास्त कोणी जाणार नाही त्यांच्या घरी, त्या लोकांना छळणार नाही, त्रास देणार नाही, त्या मुलीला कुठे त्रास होणार नाही याची दक्षता घ्या. तिच्या त्या दोघी दोघींच्या समोर आयुष्य पडलेलं आहे, लक्षात ठेवा.
नक्कीच साहेब,
आज त्या दोन तीन हा लहान आहेत त्या मुली, पण त्याची दक्षता घ्या सगळ्यांनी. हा, म्हणजे त्या सगळ्या सगळ्या प्रकरणामध्ये काय बाकीचे कोणी राजकारणी करतील, कोणी काय करतील मला माहित नाही, पण आपण ही गोष्ट आपल्याकडनं होता कामा नये. आणि त्या घरच्यांना फक्त त्यांना आधार द्या, त्यांना समजावून सांगा आणि त्या मुलींना त्रास होणार नाही एवढं फक्त बघा.
नक्की साहेब, नक्की.
हा,
साहेब, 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 बदलापूरमधनं संगीताताईंना आणि आपल्या शहर अध्यक्षांना अनेक लोक फोन करतायत आणि त्यांना विचारतायत की साहेबांशी आम्हाला बोलायचं, साहेब कधी येणार आहेत बदलापूरला? तर मी आम्ही त्यांना सगळ्यांना सांगितलं, तिथले स्थानिक जे बदलापूरकर आहेत त्यांचं असं मत आहे साहेब कधी येणार बदलापूरला. सो जर आपण आल्याच्या नंतर, दौऱ्यावरनं आल्याच्या नंतर जर बदलापूरसाठी वेळ दिली तर मला वाटतं बदलापूरकरांना तुम्हाला साहेब भेटायचंय.
मला येऊन तिकडे भेटायचं आहे. मी आलो साधारणपणे मी पंचवीस तारखेला मुंबईमध्ये पोहोचीन, कळलं का? मी आलो तर सव्वीस तारखेला बदलापूरला येईल.
नक्की साहेब, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
हा, पण तिकडे पण मी एक गोष्ट सांगतो, मी त्यांच्या घरी जाणार नाही, त्यांना भेटणार नाही, हे पण तुम्हाला सांगतोय, कळलं का?
नक्की साहेब,
मला त्या गोष्टीचा कुठेही त्या मुलींना त्रास होता कामा नये आणि घरच्यांना त्रास होता कामा नये, याची काळजी घ्या पहिली सर्वप्रथम. हा, धन्यवाद.
नक्की.
हो साहेब, धन्यवाद साहेब.
जय महाराष्ट्र.